राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचे प्रदेशाध्यक्ष माननीय जयंत पाटील साहेब यांनी एक तास राष्ट्रवादीसाठी आगामी महाराष्ट्राच्या विकासासाठी प्रभावी प्रगल्भ तरुण पुरोगामी विचारांसाठी या उपक्रमाची संकल्पना मांडली होती आणि याकरिता दर महिन्याच्या पहिल्या शनिवारी संघटनेतील सर्वच फ्रंटल सेलच्या पदाधिकारी यांनी एकत्र येऊन आयोजित करून सर्वांनी बैठकीला उपस्थित राहून या बैठकीमध्ये देशाच्या, राज्याच्या, जिल्ह्याच्या, तालुक्याच्या सामाजिक, आर्थिक, राजकीय जडणघडणीची चर्चा या बैठकीत प्रामुख्यानं होणं गरजेचं आहे. या अनुषंगाने राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्ष सांगली शहर जिल्ह्याच्या वतीने सांगली शहर जिल्हाध्यक्ष माननीय संजयजी बजाज साहेब तसेच युवक शहर जिल्हाध्यक्ष माननीय राहुलदादा पवार यांच्या सूचनेनुसार आज एक तास राष्ट्रवादीची 38वी बैठक पक्षाच्या सांगली जिल्हा कार्यालय या ठिकाणी पार पडली. यावेळी राष्ट्रवादी काँग्रेस सेवा दल तथा ग्राहक संरक्षण समितीचे शहर जिल्हाध्यक्ष महालिंग हेगडे यांनी उपस्थित पदाधिकाऱ्यांचे स्वागत करत बैठकीचे स्वरूप स्पष्ट केले. तसेच आगामी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीसाठी सगळ्यांनी बूथ कमिट्या सक्षम करण्याबाबत पदाधिकाऱ्यांना सूचना केल्या. यावेळी राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाच्या महिला शहर जिल्हाध्यक्षा व माननीय सभापती संगीता हारगे यांनी महापालिका निवडणुकीच्या सगळ्यांनी सज्ज राहिलं पाहिजे, महिला संघटन वाढवण्याबाबत महिला पदाधिकाऱ्यांना सूचना आणि मार्गदर्शन केले. त्यासोबतच आगामी महापालिका निवडणुकीसाठी इच्छुक महिला पदाधिकाऱ्यांनी तयारीला लागण्यास सांगितलं आहे. तसेच नागरी प्रश्न सोडवण्यासाठी प्रसंगी आंदोलनात्मक भूमिका घेऊन प्रशासनाला जाब विचारण्यात येणार आहे, अशी आक्रमक भूमिका यावेळी बैठकीत संगीता हारगे यांनी मांडली. यासोबतच पक्ष संघटना वाढीसाठी लवकरच कार्यकर्ता प्रशिक्षण घेण्यात येणार आहे. तरी पक्षाच्या सर्व आजी माजी नगरसेवक, सर्व फ्रंटल सेल आणि संघटनेचे अध्यक्ष, पदाधिकारी यांनी उपस्थित राहण्याचे आवाहन यावेळी संगीताताई हारगे यांनी केलं आहे. सामाजिक न्याय विभागाचे शहर जिल्हाध्यक्ष उत्तम कांबळे यांनी प्रदेशाध्यक्ष जयंतरावजी पाटील साहेब यांच्या सूचनेनुसार आर्थिक न्याय जनसंपर्क अभियानाच्या माध्यमातून प्रबोधन करण्यात येणार आहे. सबब अभियानाची माहिती आज उत्तम कांबळे यांनी दिली. शहर जिल्हाध्यक्ष उपाध्यक्ष विजय माळी यांनी बोलताना म्हटलं की शाहू फुले आंबेडकर यांचा पुरोगामी विचार संपवण्यासाठी महाराष्ट्रात काही कट्टरवादी शक्ती कार्यरत झाल्या आहेत आणि यामुळे पुरोगामी महाराष्ट्राची प्रतिमा अविरत राहण्यासाठी चळवळ जिवंत ठेवली पाहिजे, असे प्रतिपादन त्यांनी यावेळेस केले आहे. हिंदू मुस्लिम एकता मंचचे नेते आसिफ बाबा म्हणाले की काही मुठभर कट्टरवादी लोकांमुळे देशात हिंदू मुस्लिम वाद करण्यात येत आहे. देशाची धर्मनिरपेक्ष प्रतिमा डागाळण्याचं काम काही शक्ती करत आहेत. सत्तेतील काही वाचाळवीर जाणीवपूर्वक देशात द्वेष पसरवण्याचं काम करत आहेत. याला देशातील जनता खतपाणी घालणार नाही. यावेळी आसिफ बाबा यांनी सर्व पुरोगामी संघटना आणि पक्षांनी एकत्र येऊन धर्मांध शक्तींना विरोध केला पाहिजे असं आवाहन केले.
युवक कार्याध्यक्ष संदीप वनमाने यांनी आगामी निवडणुकीत युवकांना संधी देण्याबाबत यावी अशी भूमिका मांडली आणि तसेच युवकांच्यात मोठ्या प्रमाणात वाढलेल्या बेरोजगारीला जबाबदार असणाऱ्या युती सरकारविरोधात लवकरच आगामी काळात मोठ्या प्रमाणात राष्ट्रवादी युवक सांगली शहर जिल्ह्याच्या वतीनं जन आंदोलन करण्यात येणार असल्याचं सांगितलं आहे. या प्रसंगी राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचे सांगली शहर जिल्हा उपाध्यक्ष शीतल खाडे यांनी बैठकीत आभार मानत एक तास राष्ट्रवादीची 38वी बैठक संपन्न झाली असे नमूद केले. यावेळी महिला शहर जिल्हाध्यक्षा संगीता हारगे, उत्तम कांबळे, तानाजी गडदे, आसिफ बाबा, डॉक्टर छाया जाधव, वैशाली धुमाळ, अनिता पांगम, महालिंग हेगडे, डॉक्टर शुभम जाधव, संदीप वनमाने, विजय माळी, अर्जुन कोळी, शीतल खाडे, प्रकाश सूर्यवंशी, फिरोज मुल्ला, दत्ता पाटील, आदित्य नाईक, अभिजित रांजणे, अल्ताफ मुल्ला, पूजा आवळे, आदर्श कांबळे आदी पदाधिकारी उपस्थित होते.